ग्रुप सादर करीत आहे महाराष्ट्रातील संत मंडळींवर एक कार्यक्रम, ज्याचं नाव आहे संतवारी. या कार्यक्रमात आपण आपल्या महाराष्ट्रातील होऊन गेलेल्या संतांच्या काही रचना म्हणजे अभंग, गीतं, गवळणी, भारूड अशा विविध रचना सादर करणार आहोत. महाराष्ट्रात संतांची पुरातन परंपरा आहे. या संतांनी महाराष्ट्राला व मराठी भाषेला वाङ्मयाचा मोठा वारसा दिलेला आहे. या संतांमुळे संस्कारक्षम शाश्वत मूल्ये यांचा खजिना आणि भक्तीचा संपन्न वारसा या भूमीला मिळालेला आहे. त्यामुळे मराठी मनाचा कणा ताठ झालेला आहे. संत साक्षात परमेश्वराचेच रूप, जणू काही जगाच्या कल्याणासाठी या पवित्र भूमीवर अवतरलेले आहेत. त्यांनी मानवतावादी गुढी उभारली, माणुसकीला प्रतिष्ठा मिळवून दिली. अनासक्त माणूस लोकोद्धाराचं केवढं प्रचंड कार्य करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपली संत परंपरा. आपण आपल्या कार्यक्रमात 13 ते 17व्या शतकात महाराष्ट्रात होऊन गेलेल्या संतांच्या रचनांचा आढावा घेणार आहोत. या संतांनी सामान्य माणसांना प्रपंचात राहून शांतता भंग न करता देवाचे भजन, जप करायला शिकवले आहे. महाराष्ट्रात 12व्या शतकाच्या आरंभापासूनच सांस्कृतिक प्रबोधनाची लाट आली आणि बौद्ध, जैन, नाथपंथी, लिंगायत, महानुभाव, वैष्णव, शैव असे अनेक संप्रदाय निर्माण झाले. आपल्या धार्मिक कर्मामुळे या संप्रदायांनी या कालखंडात कला व सांस्कृतिक क्षेत्रात मोठी ग्रंथनिर्मिती केली. अनेक जाती धर्मातील मंडळी या वेगवेगळ्या संप्रदायात होती आणि या प्रमुख अशा संप्रदायातील वारकरी संप्रदायाबद्दल आपण आता पाहणार आहोत. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरीच्या विठ्ठलाचा पंथ. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांनी या पंथाचा पाया रचला व संत तुकारामांनी त्यावर कळस चढवला. असा हा वारकरी पंथ महाराष्ट्रातील अत्यंत लोकप्रिय असा पंथ आहे. या पंथातील अनुयायी सर्व जाती धर्माचे आहेत. या संतांनी समाजातील विषमतेवर आपल्या अभंगातून प्रहार केले. तर अशा या समृद्ध संत परंपरेतील काही संतांच्या रचना आपण येथे सादर करणार आहोत. अशा या वारकरी पंथाचा तात्विक पाया श्री ज्ञानदेवांनी घातला. संत ज्ञानेश्वर यांचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. संत ज्ञानेश्वरांना ज्ञानदेव किंवा माऊली म्हणूनही ओळखलं जातं. ते भागवत संप्रदायाचे प्रवर्तक, योगी व तत्वज्ञ होते. फक्त 16 वर्षाच्या आयुष्यात ज्ञानेश्वर महाराजांनी जे अद्वैतवादी तत्वज्ञान आणि भगवान विष्णूचा अवतार असलेल्या विठ्ठलाच्या भक्तीवर व योगावर विचार मांडले. कारण वारकरी संप्रदायातील वारकरी विठ्ठलाच्या भक्ती परंपरेचे संस्थापक आहेत. त्यांची भक्ती, त्यांची श्रद्धा या अनेकांचा आदर्श घेऊन जातात.
माऊलींनी ज्ञानेश्वरांच्या रूपाने एक अधिष्ठान तत्वज्ञान दिलं. अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञानमार्ग सर्वसामान्यांना माऊलींनी दाखवला. वारकरी संप्रदायाला आध्यात्मिक समतेवर आणण्यासाठी वारकरी संप्रदाय निर्माण केला आणि सर्व संतांची ते माऊली झाले. आपला कार्यक्रम आपण माऊलींच्या रूपाच्या अभंगाने करीत आहोत. ज्ञानदेवांची कथा आपल्याला माहीतच आहे. त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत आणि आईचं नाव रुक्मिणी. ज्यावेळी समाजाने वाळीत टाकलंय त्यानंतर ती चारही भावंडे यात्रा करून प्रथमच पंढरपूरला येतात आणि वडिलांच्याकडून पांडुरंगाचं जे दर्शन त्यांनी वर्णन ऐकलं होतं ते सावळं, सगुण आणि अलौकिक रूप साक्षात पाहिल्यावर माऊलींना गहिवरून येतं आणि मुक्ताबाईला हा अभंग ते ऐकवतात. कारण पंढरपूरला आल्यावर त्यांना साक्षात आई वडील भेटल्याचा आनंद होतो असं ते या अभंगातून सांगतात आणि तोच अभंग आता आम्ही आपल्यापुढे सादर करीत आहोत. रूप पाहता लोचनी. कट करा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा. सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, आवडी, आवडी. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू, रखुमादेवी वरू, बाप रखुमादेवी वरू. विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल.